नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी ऐकलं आहे का की एका फक्त 8 वर्षाच्या मुलाला सिरियल किलर म्हटलं गेलं आहे? होय, हे खरे आहे आणि ही घटना आपल्या भारतातीलच आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे एका अशा मुलाची कहाणी ज्याच्या नावासमोर सिरियल किलर हा शब्द जोडला गेला होता. ही कहाणी आहे बिहारमधील बेगुसराय जिल्ह्यातील मुसहरी नावाच्या एका छोट्या गावाची. त्याच्या कुटुंबात आईवडील आणि 2 मुले होती. सन 2006 मध्ये अमरजीतच्या शेजारच्या घरातील 6 वर्षांची मुलगी बेपत्ता होती. मात्र घरच्यांनी पोलिसात तक्रार केली नाही. गावातील लोकांमध्ये चर्चा सुरू झाली, पण काहीच पुरावे नसल्याने हे प्रकरण थंड पडले. फक्त 6 महिन्यांनंतर त्याच कुटुंबातील अजून एक 8 महिन्यांची मुलगी अचानक गायब झाली आणि 3 महिन्यांनी अजून एक दूधपिते बाळ नाहीसं झालं. यावेळी ही घटना दुसऱ्या कुटुंबात घडली होती. गावात हळूहळू भीतीचं वातावरण निर्माण होऊ लागलं. तिसऱ्या मुलीच्या बेपत्ता होण्याची तक्रार पोलिसांत दाखल झाली. पोलिसांनी गावात चौकशी सुरू केली आणि अमरजीतच्या कुटुंबाकडे तपास सुरू केला. पोलिसांनी अमरजीतला विचारलं, तुला खुशबू कुठे आहे हे माहीत आहे का? त्याने मोठ्याने हसत उत्तर दिलं, हो, मला माहीत आहे. आणि नंतर तो पुन्हा हसायला लागला. पोलिसांना वाटलं की हा मुलगा फक्त टाइमपास करत आहे. मात्र निघताना त्याने सांगितलं, जर तुम्ही मला बिस्किट दिले तर मी सांगू शकतो. पोलिसांनी त्याला बिस्किट दिले आणि तो म्हणाला, मी खुशबूला कायमची झोपवून टाकली आहे. हे ऐकून पोलीस चक्रावले आणि त्याने दाखवलेल्या ठिकाणी पोहोचले. तिथेच एका झुडपांमध्ये पोलिसांना खुशबूचा मृतदेह मिळाला. तिचा गळा आवळून हत्या केली गेली होती आणि नंतर दगडाने तिच्या डोक्यावर वार करण्यात आला होता. जेव्हा पोलिसांनी अमरजीतला विचारलं, तू हे का केलंस? त्याने उत्तर दिलं, मला लहान मुलांना त्रासात बघायला खूप मजा येते. त्यांच्या डोक्यातून रक्त वाहताना बघायला खूप आवडतं. हे ऐकून पोलिसांना समजलं की हा कोणत्याही साध्या गुन्हेगारासारखा नाही. त्याला मानसिक आजार असावा, म्हणून त्याची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. तपासणीत समोर आलं की त्याला कंडक्ट डिसऑर्डर नावाचा मानसिक आजार आहे. यामध्ये व्यक्तीला इतरांना वेदनेत बघण्यात आनंद वाटतो. त्याला कायद्याची भीती नव्हती, तो फक्त त्याच्या इच्छेप्रमाणे वागत होता. अमरजीतला बाल न्यायालयात हजर करण्यात आलं आणि त्याला 3 वर्षांसाठी बालसुधारगृहात ठेवण्याचा निर्णय देण्यात आला. 2016 मध्ये तो 18 वर्षांचा झाला. मात्र तो आज कुठे आहे हे कोणालाही माहीत नाही. कदाचित तो नव्या नावाने कुठेतरी वेगळं आयुष्य जगत असेल.
ही कहाणी धक्कादायक आणि विचार करायला लावणारी आहे. इतक्या लहान वयात कोणी सिरियल किलर कसं बनू शकतं? या घटनेवर तुमचे काय मत आहे? कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.